समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत कुंडल येथील क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद लाड यांनी मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी मुंबई येथे आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत भाजपमध्ये प्रवेश केला भाजपच्या पक्ष कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री आमदार चंद्रकांत पाटील यांनी त्यांचे स्वागत केले या प्रवेश सोहळ्यात पलूस आणि कडेगाव तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला यावेळी आमदार सुधीर गाडगिळ माजी आमदार पृथ्वीराज देशमुख जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख पृथ्वीराज पाटील यांच्यासह भाजपचे अनेक वरिष्ठ नेते आणि मान्यवर उपस्थित होते मुंबई पक्ष कार्यालयामध्ये हा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला शरद लाड यांच्या भाजप प्रवेशामुळे पलूस कडेगावसह संपूर्ण सांगली जिल्ह्याचे राजकीय समीकरण बदलण्याचे चिन्ह आहेत राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था नगर परिषदा आणि महानगरपालिकांच्या निवडणुका होत असल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा प्रवेश राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासह महाविकास आघाडीसाठी विशेषतः पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्यासाठी एक मोठा राजकीय झटका मानला जात आहे या पक्षप्रवेशासाठी पलूस कडेगाव मधून हजारो कार्यकर्ते मुंबईत उपस्थित होते प्रदेश भाजपा कार्यालयाच्या ठिकाणी माझ्या आणि माझ्या असंख्य सहकार्याच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या वतीनं उपस्थित असलेले या भाजपा महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आमचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे मार्गदर्शक मान्य चंद्रकांत दादा आमचे सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा आमदार सुधीर दादा आमदार मनोज दादा घोरपडे आमदार सत्यजित भाऊ आमदार अमल महाडिक माझे बंधुतुल सहकारी दादा कदम माझे आमदार पृथ्वीराज बाबा जिल्हा परिषदेचे माझे अध्यक्ष संग्राम भाऊ पृथ्वीराज बाबा पाटील पृथ्वीराज भैया आणि उपस्थित सर्वच माझ्या कानाकोपरतून आलेले सर्व माझे सहकारी आणि उपस्थित बांधवानो खरं म्हणतो दादा हे आम्ही सगळीजण अतिशय उत्सुक होतो की कशा पद्धतीनं प्रवेशवाळा होतो आहे आणि गेले दोन महिने आमच्या सगळ्या मतदारसंघात उत्सुकता लागून राहिली होती पण याच्या पूर्वी आम्ही भाजपा म्हणजे थोडंसं आमच्यात अंतर होतं पण त्याची सुरुवात आमच्या लोकसभेपासून झाली आणि माझे बंतुल्य मित्र दादानी ज्यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्याबरोबर भेट घडवून दिली त्यामुळे त्यांचं कार्य त्यांची कार्यकुशलता आणि त्यांचं व्हिजन ह्याच्यावर आम्ही सगळेजण प्रभावित झालो आणि जो आमच्यात मध्ये अंतर होतं ते कमी झालं आणि आम्हाला आणि युवकाला देखील आशा वाटू लागली की देवेंद्रजीसारखा दृष्ट्या नेता या भाजपाला लाभलाय आणि त्यांच्या पाठीमागे देखील आपण कुठेतरी जावं आणि या युवकांना नवीन दिशा मिळावी कारण समितींनी सांगितलं की समीदा ज्यावेळेला त्यांच्या बरोबर आले निश्चितपणे ते परत बाजूला गेलेच नाहीत एवढे दृष्ट नेतृत्व आज महाराष्ट्राला लाभले क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका